नमस्कार, MAHASANGHARSH NEWS मध्ये दर्शकांचे स्वागत आहे. मराठा उद्योजक सारथी एम यू एस प्रस्तुत महा बिझनेस या कार्यक्रमात दर्शकांचे स्वागत आहे.
आलेल्या पाहुण्यांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.
आज आपण हॉटेल महाराष्ट्र दरबार या ठिकाणी खांदा कॉलनी या ठिकाणी उपस्थित आहोत. एम यू एस या ग्रुपच्या माध्यमातून या हॉटेलच्या उद्घाटनाप्रसंगी शुभेच्छा देण्यासाठी हा संपूर्ण ग्रुप इथे उपस्थित आहे. तसेच हॉटेल मालकांची आपण प्रतिक्रिया घेऊयात. नमस्कार सर, नमस्कार. MAHASANGHARSH NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्या हॉटेलचं उद्घाटन आहे, भव्य दिव्य असं उद्घाटन सोहळा आहे, काय सांगू इच्छिता?
अ, सर, आम्ही पाच मित्रांनी मिळून एक अ, उद्योग स्थापन करण्याचं अ, विचार केला आणि त्या माध्यमातून आम्ही हॉटेल महाराष्ट्र दरबार हा नवीन उद्योग सुरू करीत आहोत. त्या उद्योगात जे आम्हाला सहकार्य इथं पहिल्यांदा नवीन हा आमच्यासाठी नवीन भाग होता आणि इथे आल्यानंतर आम्हाला या सर्व लोकांचं खूप सहकार्य लाभलं.
प्रणित साहेब, सतीश साहेब यांनी स्टेजवर येण्याची कृपा करावी.
त्याच माध्यमातून त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केले, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
हे जे हॉटेल तुम्ही बनवलेलं आहे, इंटिरियर वगैरे याचं जर पाहिलं तर अगदी शिवकालीन दरबार आपल्याला पाहायला मिळतो बाहेरून जर पाहिलं तर, आणि आतही अतिशय सुंदर असं इंटेरियर केलेलं आहे.
Music please.
काय सांगाल?
सर, ए, मुंबई मुंबई नगरी आहे, इथे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे लोक आहेत. लोकांना आज तुम्ही काहीतरी नवीन दिलं तरच लोक तुमच्याकडे आकर्षित होतात. त्यासाठी आम्ही अ, ग्रामीण भागातील जे जेवण आहे त्या पद्धतीचं जे जेवण देण्याचा प्रयत्न करतोय, वेगवेगळ्या प्रकारच्या थाळ्या देण्याचा प्रयत्न करतोय. त्या माध्यमातून लोकांना वेगवेगळ्या प्रकारच्या चव चाखता याव्यात यासाठी आम्ही खूप प्रयत्न करतोय सर.
आज जर आतलं आपलं आपलं जर इंटेरियर पाहिलं किंवा बैठक व्यवस्था जर पाहिली, अतिशय सुंदर आहे. इथून बाहेर पडावंसं वाटत नाही असं वातावरण आपण निर्माण केलेलं आहे. ते काय सांगू इच्छित?
सर, सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की लोक आज खायला बाहेर जातात, पण त्यांना स्वच्छता हा विषय एक महत्त्वाचा आहे. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला आजूबाजूचं जे वातावरण आहे, ॲटमॉस्फिअर आहे, ते जर चांगलं असेल तर त्या ठिकाणी फॅमिली किंवा मित्रांसोबत टाईम स्पेंड करावा वाटतो. यासाठी आपल्याला ह्या या दृष्टीनं आम्ही हे हॉटेलचं इंटेरियर केलेलं आहे सर.
मराठा उद्योजक सारथी एम यू एस चे अध्यक्ष आहेत आपल्यासोबत देशमुख साहेब आहेत. साहेब, आज आपण शुभेच्छा देण्यासाठी हॉटेल व्यावसायिकांना आलेला आहात, आपला मराठा उद्योग उद्योजक आहेत, काय सांगू इच्छिता?
नमस्कार. अ, उपस्थित सर्व अ, बांधवांचे मी हार्दिक स्वागत करतो आणि आपली संस्था ही वेळोवेळी उद्योजकांना व्यवसाय वाढीसाठीच काम करत असते आणि त्या निमित्तानं आपण जगदाळे सर आणि त्यांच्या टीमच्या या व्यवसायासाठी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी इथं एकत्र आलेलो आहोत आणि यापुढेही आपलं सहकार्य वेळोवेळी त्यांना अ, आपण देत राहू आणि एकमेका सहाय्य करून आपण आपले व्यवसाय वाढवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
Amol साहेबांनी सुद्धा निवेदन त्या ठिकाणी स्टेजवर यायचं आहे. नितीन साहेब यांनी सुद्धा स्टेजवर येण्याची दक्षता घ्यायची आहे.
धन्यवाद.
आपल्यासोबत आणखी मराठा उद्योजक सारथीचे सदस्य आहेत.
सी ए आहेत स्वतः ते साहेब. साहेब नमस्कार, आपलं नाव सांगा, परिचय द्या आणि आज शुभेच्छा देत आहात, काय सांगाल?
नमस्कार. मराठा उद्योजक सारथी ही संस्था गेली पाच वर्ष अ, पनवेल महानगरपालिका भागात काम करत आहे आणि हे करत असताना आपण उद्योजकांना एकत्र करत असतो. हे करत असताना आपण सर्व नवीन व्यावसायिक, जुने व्यावसायिक त्यांचा आपण एकत्र करून मीटिंग्स घेत असतो.
अनिल चव्हाण साहेब यांना सुद्धा नम्र विनंती की त्यांनी स्टेजवर यायचं आहे.
आज आज आपण अ, प- अ, का खांदा कॉलनी येथे मा अ, हॉटेल महाराष्ट्र ढाबा ह्या नवीन एक वेगळा उपक्रम चालू केलेला आहे.
अनिल चव्हाण साहेब.
पाच मित्र एकत्र आलेत आणि एक वे आगळा वेगळा उपक्रम चालू केलेला आहे. जसं गावी जेवण भेटतं ते आपल्याला गा जेवण इथे भेटणार आहे आणि ह्याचा जेवणाचा आस्वाद आम्ही घेतला तर खूपच छान अशी व्यवस्था आहे आणि खूप अ, सुंदर अ, जेवणाची व्यवस्था केलेली आहे.
हॉटेल महाराष्ट्र दरबारमध्ये आलेल्या सर्व पाहुण्यांचे खूप खूप मनापासून स्वागत आणि त्याही स्टेजचा खूप मनापासून आभार.
तर मी ह्या सर्व जणांना, सर्व पाच मित्रांना धन्य अ, धन्यवाद देतो आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आज ही एक शाखा उप, उप इथे ओपन झालेली आहे. अशाच नवीन शाखा उप ओपन व्हाव्यात ही मी शुभेच्छा व्यक्त करतो.
मधुसूदन जाधव साहेब यांना सुद्धा नम्र विनंती की त्यांनी स्टेजवर यायचं आहे.
धन्यवाद.
अंबिका पूजा भांडार यांच्या मदतीने इथलं इंटेरियर आणि वास्तुशास्त्राचं काम केलेलं आहे आणि हा जो व्यवसाय आहे अतिशय सुंदर असं हॉटेल आहे.
मधुसूदन जाधव त्यांनी सुद्धा स्टेजवर यायचं आहे.
या हॉटेलसाठी महा बिझनेस या कार्यक्रमाच्या माध्यमातून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.